जिल्ह्यातील अनियमितता खपवून घेणार नाही, आमदारांनी अधिकाऱ्यांना खडसावले. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा समस्या तुमच्या पुढाकार आमचा या उपक्रमाअंतर्गत संघटनेचे प्रांतीय सरकार्यवाह तथा शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्या अध्यक्षतेखाली इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या विजाभज आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची समस्या निवारण सभा 29 ऑगस्ट रोजी डॉक्टर सचिन मडावी, सहसंचालक चंद्रपूर यांच्या कार्यालयात पार पडली. सभेदरम्यान या कार्यालयात मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळून आल्यामुळे आमदारांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. आश्रमशाळा दमपूर मोहदा तालुका जिवती शाळेतील निवृत्त कर्मचारी सरुबाई राठोड यांच्या सेवा कालावधीत संस्थेने आयुष्यभर आर्थिक व मानसिक शोषण केले. निवृत्त होऊन 1.5 वर्ष झाले तरी त्यांचा पेन्शन प्रस्ताव टाकला नाही. महत्त्वाची बाब म्हणजे या शाळेला मागील 3 वर्षापासून नियमित किंवा प्रभारी मुख्याध्यापकच नाही. शाळेत पूर्णपणे अनागोंदी कारभार सुरू आहे. प्रत्यक्ष हजर राहून सरुबाईंनी ही माहिती दिली. आमदार सुधाकर अडबाले यांनी या गलथान कारभारासाठी संस्थाचालकांसह अधिकाऱ्यांना दोषी ठरवून झालेल्या अनियमिततेबाबत शासनाकडे तक्रार करून शाळेवर प्रशासक लावण्याची मागणी करण्यात आल्याचे सांगितले.